I am going to show you one important trick or a tip. Suppose you are having cold, cough and cold, आणि तुमचे कान गच्च झालेले आहेत, तुम्हाला सर्दी झाली, सगळं घशामध्ये इचिंग होतं आहे, तर एक गोष्ट करायची की दिवसातून 3 वेळा हे जे दिसतं ना निलगिरी तेल किंवा युकॅलिप्टस ऑइल, ह्याचा एक थेंब असा करंगळीवर घ्यायचा आहे आणि तो कानामध्ये असा फिरवायचा आहे. ओके, दुसरा पण दुसऱ्या करंगळीवर आणि तो कानामध्ये फिरवायचा. इथे लावा, कानाच्या मागे लावा, गळ्याला लावा. तर ते निलगिरी तेलमुळे काय होतं की तुमचे हे सगळे आतमध्ये वाफा जाऊन तुमचं सर्दी कमी होते आणि तुम्हाला लगेच बरं वाटायला लागतं. माइंड करा की हे कानामध्ये नाही टाकायचं ड्रॉप्स, फक्त कानाच्या बाहेर असं होलला लावायचं आहे, कानाच्या मागे लावायचं आहे, घशाला लावायचं आणि मग रात्री तुम्ही झोपा. वाफारा घ्यायचा, ज्यांना कंटाळा आलेला असेल ती इझी ट्रिक आहे ही, हे तुम्ही वापरा.